नमस्कार मित्रांनो, आपण जेव्हा जॉबसाठी सर्च करतोय, स्पेसिफिक अपॉर्च्युनिटी कोणत्याही कंपनीमध्ये आपल्यासमोर शेअर करणं वेगळं आणि त्याचबरोबर एखादी अशी कंपनी असेल ज्यांच्याकडे एम्प्लॉयर्स अप्रोच करतात आणि ते एम्प्लॉयर्स कॅन्डिडेट सिलेक्ट करतात. बेसिकली ही जी कंपनी आहे MyCareernet, मी त्यांचा एजंट वगैरे कोण नाही आहे. एक जॉबसाठी नवीन वेकन्सी सर्च करत असताना ही एक आयडिया मला सापडली, ती तुमच्याबरोबर शेअर करतोय. त्यांचा एजंट वगैरे मी काही नाही आहे. तुम्ही सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ती वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता आणि त्या तुम्हाला जर बरोबर वाटलं तरच तुम्ही याच्यामध्ये पार्टिसिपेट करा. याच्यामध्ये पैसे वगैरे कुठे भरायची काही संबंध नाही आहे. त्यामुळे सुरुवातीला क्लिअर केलेलं बरं असतं. लोकांना वाटतं मी एजंट वगैरे आहे का. तर बेसिकली अशा काही कंपन्या ज्याच्याकडे प्रॉब्लेम असा आहे की चांगली इंडस्ट्री म्हणते की चांगले कॅन्डिडेट्स आमच्या मिळत नाही आहेत आणि कॅन्डिडेट्स म्हणतात की आम्हाला जॉब मिळत नाही आहेत. याच्यामधला जो दुवा आहे, सँडविच, याच्यामधला जो कनेक्टर आहे, तो कनेक्टर बनण्याचा ही कंपनी प्रयत्न करते. MyCareernet त्यांचं एक अर्ली करिअर लॉन्चपॅड नावाचं एक इव्हेंट होणार आहे 23 मे आणि 30 मेला, आत्ता या मे महिन्यामध्ये. तर त्यांचा उद्देश असा आहे की बेसिकली 2023, 24, 25मध्ये जे engineering चे स्टुडंट्स आहेत त्या सर्वांना एकत्र यायचं आहे, त्यांनी रजिस्टर करायचं इकडे आणि त्या 23 मे आणि 30 मेला MyCareernet exam घेणार आहेत आणि त्या एक्झाममध्ये जे तुमचा स्कोअर असेल त्यानुसार MyCareernet जे कॉन्टॅक्टमध्ये आहेत, जे एम्प्लॉयर्स कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ते डायरेक्ट तुम्हाला ही जी मंडळी आहेत सगळी, ते डायरेक्ट तुम्हाला अप्रोच करतील आणि तुम्हाला लगेच जॉब मिळू शकेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे बेसिकली एक ॲग्रिगेटर म्हणता येईल, जॉब ॲग्रिगेटर. ओला, उबेर जसे टॅक्सी ॲग्रिगेटर आहे, तसा हा जॉब ॲग्रिगेटर बनण्याचा प्रयत्न करतोय. चांगली गोष्ट आहे, आपल्याला फायदा होत असेल तर why not. Coming back to the topic, त्यांचं म्हणणं असं आहे की कंट्रोल सी, तुम्ही आतापर्यंत कंट्रोल सी कंट्रोल व्ही भरपूर वेळा केलेला आहे, पण आता कंट्रोल क्रिएट करायची गरज आहे तुम्हाला. Job launchpad to your purpose, त्याच्याबद्दल थोडी माहिती घेऊया. त्यांचं म्हणणं पण तेच आहे की why should you attend this, meet top employers. Basically MyCareernet बरोबर हे सगळी मंडळी कनेक्टेड आहे, त्यामुळे त्यांचे सो बेसिकली TCSमध्ये जे IQT आहे, NQT test जे आहे, सेम लॉजिकवर हे पण काम करण्याचा प्रयत्न करत आहे. TCS NQT टेस्टमध्ये काय होतं, TCS एक एक्झाम कंडक्ट करते ज्याच्यामध्ये जो विद्यार्थी आहे त्याला एक स्पेसिफिक स्कोअर मिळतो आणि त्या स्कोअरवर आधारित TCS स्वतः पण हायर करू शकते किंवा त्या स्कोअरवर आधारित बाकीच्या कंपन्या, TCSचे वेंडर किंवा IT इंडस्ट्रीमधले, इकोसिस्टममधले बाकीच्या कंपन्या त्यांना हायर करू शकतात. कारण TCS NQTचा स्कोअर त्यांना असं समजवतो की सर्टिफाय करतो की या मुलाला किंवा या कॅन्डिडेटला या लेवलचे स्किल सेट्स या लेवलपर्यंत आहेत. त्यामुळे सिमिलर लाईन्स TCS NQT ही स्पेसिफिक TCSची एक्झाम आहे. तसं MyCareernet पण करायचा प्रयत्न करते, जेणेकरून ही जी सगळी मंडळी आहेत ते तुम्हाला हायर करतील डायरेक्ट. तर त्याच्यामध्ये meet top employers on our platform असं त्यांचं म्हणणं आहे. फास्ट ट्रॅक hiring, कारण हे सगळं लाईव्ह होणार आहे. लाईव्ह म्हणण्यापेक्षा खूप कमी वेळामध्ये घडवणार आहेत MyCareernet, त्यामुळे लवकर होण्याची शक्यता आहे. स्किल्स ओव्हर रिझ्युमेज, तुमचा रिझ्युमे तुम्ही शेअर करताच आहे, पण ती जी टेस्ट आहे त्याच्यामधून तुम्हाला आपण टेस्टमध्ये आपण ज्याच्यामध्ये महत्त्वाचं स्किल सेट्स पण त्यांनी विचारले आहेत. तुमचे प्रायमरी स्किल सेट्स कोणते आहेत आणि सेकंडरी स्किल सेट कोणते आहेत, याच्यावर तुमचं जे बॅचिंग करता येईल किंवा समजा एखाद्या कंपनीला जर .NETमधले विद्यार्थी हवे असतील तर MyCareerNetमध्ये असे म्हणेल की आमच्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी टेस्ट दिली होती त्याच्यामधले .NETमधले सगळे टॉपर जे 5, 50, 100 जे हे आहेत आणि त्यांना डायरेक्ट तुम्ही इंटरव्ह्यूसाठी बोलवू शकता. स्किल्स ओव्हर रिझ्युमे, रिझ्युमेबरोबर स्किल्सला पण हायलाईट केलं जात आहे. Smarter way to get hired, efficient, seamless and fast, no more uncertainty. Register today. Who can apply? Engineering graduates from 2023 ते 25 batch ready to launch their careers. Aspiring developers, engineers, tech enthusiasts looking for real opportunities. Anyone tired of traditional hiring process and eager for a better way to land offers. म्हणजे स्पेसिफिकली नोकरी किंवा याच्या ठिकाणी आपण नोकरी याच्यामध्ये फरक असा आहे, ते पण जॉब ॲग्रिगेटर आहेत आणि हे पण जॉब ॲग्रिगेटर आहेत, पण नोकरी स्क्रीनिंग करत नाही असं मला तर कल्पना नाही आहे. पण MyCareernet जे आहे ते स्क्रीनिंग करतायत. तुमचे रिझ्युमे घेऊन तुम्हाला एका स्पेसिफिक सेक्शनमध्ये तुमच्या टेस्टवरच्या परफॉर्मन्सनुसार तुम्ही कोणत्या स्किलमध्ये चांगले आहात ते स्किल हायलाईट केले जातील एम्प्लॉयर्सला, ज्यामुळे तुमचा रिझ्युमे हायलाईट होईल, तुम्ही हायलाईट व्हाल आणि इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला कॉल्स येतील आणि तुम्ही जे स्किल सेट तुम्ही त्या एम्प्लॉयर समोर जर व्यवस्थितपणे प्रेझेंट केले तर तुमचं सिलेक्शन लगेच होऊ शकतं. त्यामुळे ही त्यांची आयडिया आहे. How does it work? तुम्हाला साइन अप करायचं आहे, register and create your profile, showcase your skills, participate in the contest and get evaluated, engage with employers, meet recruitments and hiring managers, get hired, interview and secure job offers all in a single day. एवढं फास्ट त्यांना आपण करणार आहोत असं त्यांना म्हणायचं बेसिकली. आणि जेव्हा आपण इकडे रजिस्टर नाववर क्लिक करतो तेव्हा हे पेज ओपन होतं. एनिवेज थोडं स्लो आहे म्हणून मी आधीच ओपन करून ठेवलं होतं. हे पेज ओपन होतं. रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये फुल नेम द्यायचं आहे as per Aadhaar card, date of birth, त्यानंतर gender, personal email ID, WhatsApp number, alternate mobile number, WhatsApp consent. आता व्हॉट्सअप कन्सेंट देणं महत्त्वाचं आहे, कारण ते जे कम्युनिकेशन आहे व्हॉट्सअपवर ते येस I consent केल्यानंतर तुम्हाला ते पाठवतील. लिंक्डइन प्रोफाईल URL पाठवा. करंट सिटी तुमची अतिशय महत्त्वाची, कारण करंट सिटीवर तुमचं लोकेशन प्रोफाईल, ज्या ठिकाणी तुम्हाला जॉब करायचे प्रेफरन्स आहे ते पण द्यायचे. हायर एज्युकेशन तुमचं काय आहे, पोस्ट ग्रॅज्युएट, अंडर ग्रॅज्युएट असेल तर ऑब्व्हियसली असणारच आहात. त्यानंतर मग समजा मी अंडर ग्रॅज्युएट जर सिलेक्ट केलं तर कोणती डिग्री आहे, AMI, BSc, BE, BTech. हे बेसिकली हा engineering साठी असल्यामुळे आपण BE select करणार आहोत. कॉलेज कोणतं आहे, त्यानंतर ब्रँच कोणती आहे. समजा आम्ही जर डिग्रीमध्ये BE select केलं तर कॉलेज कोणतं आहे, हे सगळे कॉलेज त्यांनी टाकलेले आहे. त्याच्यामध्ये नसेल तर अदरमध्ये तुम्हाला टाकावं लागेल असं मला वाटतं. त्यानंतर तुम्ही कोणतं सिलेक्ट केलेलं आहे, ब्रँच कोणती आहे तुमची, त्याच्यामध्ये ऑटोमोटिव्ह तुम्ही ज्या ब्रँचमधून engineering केलं ते लिहायचं, इयर ऑफ पासिंग लिहायचं, तर पर्सेंटेज CGPA तुम्हाला टाकावं लागेल इकडे. ॲड मोअर केल्यानंतर प्रोफेशनल डिटेल्समध्ये तुम्ही इंटर्नशिप केलेली आहे की नाही, केली असेल समजा तर ते पुढचे डिटेल्स तुम्हाला मागतील. नंबर ऑफ इंटर्नशिप्स किती गेल्या, टोटल ड्युरेशन किती होतं वगैरे. वर्क प्रोफाईल अतिशय महत्त्वाची. प्रायर एक्सपिरियन्स तुम्हाला आहे का, नसेल तर नो क्लिक करा, असेल तर तुम्हाला पुढचे डिटेल्स विचारतील. किती वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला आहे इंटर्नशिप सोडून, total experience in months, current last employer, current last held organization, current CTC, notice period हे अतिशय महत्त्वाचं असतं. आणि स्किल डिटेल्स, कारण जर एम्प्लॉयरला इमिजिएट जॉईनी हवे असतील तर नोटीस पिरियड तुमचा, तुम्ही चांगला परफॉर्मन्स असून सुद्धा तर नोटीस पिरियड तुमचा 45 दिवस 30 दिवस असेल तर कदाचित तुम्हाला ते कनेक्ट करणार नाहीत. कनेक्ट करतील सुद्धा आणि तुम्हाला सांगतील की तुम्ही हे नोटीस पिरियड तुम्हाला किती कमी करू शकता, अशा प्रकारे होऊ शकतं. पण बऱ्याच वेळा तर जर एम्प्लॉयकडे 50-100 ऑपॉर्च्युनिटी सिलेक्ट ऑप्शन्स असतील तर ते फोन करत बसत नाहीत. त्यामुळे नोटीस पिरियड देणं अतिशय महत्त्वाचं. प्रायमरी स्किल्स तुमचे कोणते आहेत, मी जे मगाशी म्हणत होतो .NET, 3D, 3C machine, 3D geometry जे काय असेल ते सगळं आपल्याला लिहावं लागेल इकडे. एमटेल भरपूर ऑप्शन्स इकडे मी पाहिले होते झीपर्यंत. समजा मी सॅप जर लिहिलं, सॅप, एबॅप, APO, अना, बेसिस, ब्लॅक लाईन, भरपूर ऑप्शन्स आहेत. सायबर सिक्युरिटी लिहिलं, cyber security, cyber threat, cyber security compliance वगैरे, सायबर आर्क, पॅम, हे सगळं सेकंडरी स्किल्स तुमचे कोणते आहेत सिमिलर तुम्हाला इथे लिहावं लागेल, जेणेकरून त्यांना कळेल की तुम्ही कोणत्या ब्रॅकेटमध्ये किंवा कोणत्या सेक्शनमध्ये फिट बसाल. त्यानंतर प्रेफर्ड जॉब लोकेशन, तुम्हाला कोणत्या ठिकाणी जॉब करायचं आहे, लोकेशन प्रेफरन्स कोणता आहे, दुसरा प्रेफरन्स, तिसरा प्रेफरन्स तुम्हाला द्यावा लागेल. Other details, is your graduation full time, yes or no, do you have any active backlogs, yes or no. Additional डिटेल्समध्ये camera, तुम्हाला फोटो आणि रिझ्युमे अटॅच करावा लागेल. डॉक्स, PDF file, याच्यामध्ये रिझ्युमे अटॅच करताना माझी रिक्वेस्ट अशी असेल की जे ऑटोमेटेड रिझ्युमे स्क्रीनिंगचे जे सॉफ्टवेअर्स आहेत, ATR friendly, ATS friendly, ते तुम्ही 100% तुमचा रेझ्युमे ATS friendly करा, जेणेकरून सिस्टीममधून तुमचा रेझ्युमे हायलाईट झाला पाहिजे. जे कीवर्ड्स आहेत ते अतिशय महत्त्वाचे असतात. तुमचा स्किल सेट्स, तुमचं क्वालिफिकेशन, तुमचं ॲस्पिरेशन, याच्यावर रिलेटेड स्किल सेट्स, तुम्हाला सायबर सिक्युरिटी असेल तर मला त्या रिलेटेड कीवर्ड्स मला रेझ्युमेमध्ये लिहावं लागतील obviously. By checking this box I confirm my understanding of the following. हे सगळं केल्यानंतर आपण सबमिट केल्यानंतर आपला रेझ्युमे, आपला ॲप्लिकेशन तिकडे जाईल आणि मग पुढची जी 30 आणि 23 आणि 30 मेला जो एक्झाम आहे त्याच्या व्हर्च्युअल एक्झाम आहे, त्याचे डिटेल्स तुम्हाला तुमच्या ईमेल IDवर आणि मोबाईल नंबरवर कळवले जातील, व्हॉट्सॲपवर आणि ईमेल IDवर. आणि त्यानुसार मग तुम्ही त्या टेस्टला टेस्टमध्ये परफॉर्म करून नंतर लगेच जे त्यांचे एम्प्लॉयर्स आहेत त्या एम्प्लॉयर्सच्या टचमध्ये जाऊन बेसिकली पुढची जी प्रोसेस आहे इंटरव्ह्यूची वगैरे हे सगळं होईल. अशा प्रकारे हे माय करिअर नेटचा चांगला आयडिया आहे. याच्यामध्ये कोणत्याही ठिकाणी पेमेंटचा काही डिस्कशन झालेलं नाही आहे. आपण पेमेंट करायचं नाही आहे, त्यामुळे कोणी जर तुमच्याशी अप्रोच केला आणि पेमेंट करा वगैरे तर शक्यतो करू नका, तो तुमचा चॉईस असेल. पण सध्या तरी याच्यामध्ये कोणतेही पेमेंट ॲप्लिकेबल नाही आहे. TCS NQTमध्ये पण नव्हतं आणि याच्यामध्ये पण नव्हतं, नाही आहे. त्यामुळे कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. ऑथेंटिक वेबसाईट आहे, तिकडेच जाऊन करा. हे 23 आणि 30 मेची जी परीक्षा आहे त्याला अपेअर व्हा, चांगली व्यवस्थित परफॉर्म करा, जेणेकरून त्यांचे जे एम्प्लॉयर्स आहेत, माय करिअर नेटचा जो एम्प्लॉय पूल आहे त्याच्यामधून तुम्हाला लगेच अपॉर्च्युनिटी मिळतील. जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू शकू. त्याचबरोबर माझा टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करायचं असेल तर हा QR code जो आहे त्याला स्कॅन करा आणि जॉईन करू शकता. त्या टेलिग्राम चॅनलवर या करिअरच्या ऑपॉर्च्युनिटी व्यतिरिक्त पण करिअरशी निगडीत भरपूर गोष्टी आपण सिलेक्ट करत असतो. ज्याच्यामध्ये बेसिकली जर उदाहरण द्यायचं झालं तुम्हाला तर प्लेलिस्टमध्ये तुम्ही जर पाहिलं जॅपनीज लोकांच्या आयुष्याचे सिक्रेट्स किंवा मुलाखतीमध्ये प्रश्न विचारले तर काय उत्तरं द्यायची, करिअर सुपरचार्ज प्रायमर, करिअर म्हणजे काय, पुस्तक ओळख, शिवाजी महाराजांच्या आयुष्यापासून आपण काय शिकू शकतो ॲज अ कॉर्पोरेट लर्निंग, अशा प्रकारचे सगळे माझे ब्लॉग्स पण इकडे आहेत. अशा प्रकारचे सगळे जे आहेत करिअर इंग्लिशमध्ये पण व्हिडिओज इकडे असतात. अशा प्रकारे सगळे तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. अवश्य सबस्क्राईब करा, न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.